रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 14 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 70 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या 1-2 लॉटला 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदा 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टा गोल्टी 2000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला 1300 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज काहीही बदल हा झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.